नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. हे बघा, एकदम असे कुरकुरीत हे मुरमुरे आहेत. हे भडंगचे मुरमुरे आहेत. थोडे बारीक आणि असे जाड असतात हे. आपण इथे सर्व मसाले मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहोत. जिरा पावडर, धना पावडर, बडीशोप, तिखट, आमचूर पावडर आणि हे 2 चम्मच आपण इथे साखर. आणि आता आपण इथे टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. या सगळ्यांची आपण आता इथे पावडर करून घेणार आहोत. आणि एका कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात आपण हे शेंगदाणे मस्त असे तळून घेऊया. तळलेले शेंगदाणे भडंगमध्ये खूपच छान लागतात, एकदम टेस्ट वेगळीच येते. हे बघा, हे मुरमुरे आपण घोळून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपण हे तळलेले शेंगदाणे टाकूया आणि आपण आता त्याच तेलामध्ये टाकत आहोत मोहरी. मोहरी ही खूपच मस्त लागते अशी भडंगमध्ये. जिरं आणि कढीपत्ता. कढीपत्ता टाकताना गॅस जरा कमी करायचा, धुतलेली असते म्हणून ती उडते जरा. हे बघा, असे कुरकुरीत कढीपत्ता झाली पाहिजे. वाव, खूपच मस्त असं तळलेलं आहे. आता आपण याच्यात टाकतोय जाडसर वाटलेले लसूण. लसणाची साल न काढता आपण हे चेचून घ्यायचं आहे. असं मस्त आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता इथे आपण वाटून घेतलेले मसाल्यांची पावडर सगळी मिक्स असं टाकून घेऊया. मस्त आपण मसाले पण तेलात परतून घेऊया. आता हे डाळवा आपण इथे फुटाणे घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप करू शकता. इथे कलर येण्यासाठी आपण इथे 2 चम्मच कश्मीरी लाल मिर्च वापरत आहोत. हे तिखट नसतं, फक्त रंग चांगला येतो. भडंग थोडं तिखटच छान लागतं, पण मुलांसाठी बनवत असाल तर तिखट कमी टाका. आणि इथे आपण आता हे सर्व फोडणी ह्या लाह्यांवरती पसरून देऊया.
अशा प्रकारे आपण इथे चम्मचने हे सगळे मसाले आपण सर्व लाह्यांना लागतील तसं मिक्स करून घेऊया. वाव, खूपच छान असं हे भडंग झालेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेहमी आनंदी राहा, हसत राहा, खात राहा. Thank you. Wow, खूपच छान ही भडंग झालेली आहे.